शेतकरी मित्रांनो, घारगाव पर्यंत आपण आलेलो आहोत. आता वरती हरिक दादा आमचे, हे इकडनं आमचे काही आले शेतकरी फिरत फिरत नाही का. शेतकरी मित्रांनो, आपण नारायणगावला अं, शेंगा, भुईमुंग शेंगा खरेदी विक्री मार्केटला आता आलोय. ही आपली कन्हैया गाडी. ही आमचे कन्हैया गाडीचे ड्रायव्हर. गाडी बंद लई भारी सजवली. आपले शेतकरी आता उतरून राहिले. हा मित्रांनो, शेंगा किंवा धान्य गोळा करायला लय भारी जुगाड आहे इथं. आपल्याला इथं जुगाड पाहायला मिळाला. मित्रांनो, आपण नारायणगावच्या मार्केटले अं, शेंगा गोळा करून राहिले. हे आमचे गावचे शेतकरी शेंगा विकायला आलेत. शेतकरी मित्र शेतकरी मित्रांनो, दिलीप धनराजी कोठारी अं, यांनी साकार केलेला इथं शेंगा व भुईमुंग शेंगा व सोयाबीन अं, खरेदी विक्री मार्केट खूप अं, आहे आणि इथं बरेच लांब लांबून अं, गाड्या इथं येतात. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची सुविधा इथं उपलब्ध केली. शेतकऱ्यांचा माल अ, खरेदी विक्रीचा एक अ, व्यासपीठ त्यांनी तयार केलेला आहे आणि शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे अ, फायदा घडवून देतात. सोयाबीन शेंगांसाठी विक्रीसाठी आलेल्या गाड्या. इथं गाडी लोड करायला मशीन आहे. हे बघा, गोणी गेली आता गाडीमध्ये. ही एक एल पी गाडी लोड होऊ राहिली सोयाबीनची. त्या पट्ट्यावरती गोणी टाकली का डायरेक्ट गाडीत.
मित्रांनो, या ठिकाणी प्रोसेसिंग युनिट आहे नारायणगावला. शेतकरी मित्रांनो, आपण आता पहिल्यांदा चालू आहे नारायणगावच्या मार्केटला, परंतु आमचे नाना ते नेहमी मार्केटला येतात, यांना जास्त माहिती आहे. आपण यांच्या संग फिरून आपण सगळं मार्केटचं लोकेशन घेणार आहे आणि नंतर सेट आल्यावरती सेटचं पण आपण घेणार आहेत नाही का.
शेत आहेत ना, इकडं उभे आहेत ना.
इथं सगळं शेंगदाण्याची प्रोसेसिंग, हे शेंगा प्रोसेसिंग युनिट आहे इथं आणि इथं शेंगदाणे पॅकिंग केले जातात. तिकडं याची मिल आहे शेंगदाणे शॉर्टिंग करायची. इथं शेंगदाणे पॅकिंग होतात. म्हणजे हे बघा, एक नंबर क्वालिटी तयार होती.
भाऊ, तुमचं नाव काय आहे?
इथं भाऊ भाऊ पॅकिंग करतात. हा शेंगा प्रोसेसिंग युनिट आहे शेंगदाणे तयार करायचा. मित्रांनो, हे चाळणीवरती शेंगदाणे टाकले जातात आणि इथं ते असे सॉर्टेज केले जाते. म्हणजे तीन क्वालिटीचा माल तयार होतो इथं. तर मित्रांनो, इकडं मोठा हल्लर आहे, त्या हल्लरमध्ये शेंगा टाकल्या जातात. इथून ह्या शेंगा याच्यामध्ये जातात आणि इथून ह्या पाईपाने वरती त्या मिलमध्ये जाऊन दळून ह्या चाळणीवरती येतात. परत इथं आल्यानंतर इथं पूर्ण सॉर्टेज होतात आणि जे काही गागरे वगैरे असतात छोटे छोटे ते इथं एकत्रित होतात. इथून याच्यातून शेंगदाणे सॉर्टेज होऊन या पोत्यांमध्ये हे बघा, याच्यात याच्यात हे असं आलं, याच्यामध्ये हाचा भुस्सा आला आणि याच्यात शेंगदाणे येत असतील बहुतेक. इथून हे शेंगदाणे चाळणीवर जातात. हे बघा चाळणीवर, या चाळणीवरून या हल्लरमधून यांनी वरती जाऊन परत तिथं सॉर्टेस होऊन आणि ते या मोठ्या चाळणीवर जातात. खूप मोठी मिल आहे आणि शेतकऱ्यांना एक उत्पादनाचं साधन निर्मितीसाठी किंवा माल विक्रीसाठी इथं व्यवस्था उभी झालेली आहे खूप सुंदर प्रकारे. मित्रांनो, इथं डेप पण मिळते, शेंगदाणा डेप. मित्रांनो, कोतुळचे शेतकरी आहेत हे. तुम्ही प्रत्येक वर्षी मार्केटला येता का?
हा, प्रत्येक वर्षी.
काय अनुभव आहे तुमचा? अनुभव सांगा थोडा या मार्केटबद्दल.
अनुभव.
हा,
काय आता वाळेल जर असेल तर मग बाजार फिक्स भेटणार आणि ओली शेंगा असेल तर थोडं मार बसतोय बा, कमी जास्त बाजार होतो, बाकी काही.
अजून माती वगैरे काही
मातीला मग काटला धरला जातोय.
किती कट होते तरी?
तर त्यांच्या नियमानुसार काय असेल दोन किलो तीन किलो बा असं.
हा का? बाबा, तुम्ही किती वर्षापासून या मार्केटला येतात?
आम्ही आम्ही गण आलोय.
हा,
किती वर्ष बा?
तुमचं गाव कोणतं आहे बाबा? गाव कोणतं आहे तुमचं?
होतो.
कोतुळ. बाबा कोतुळचे आहे ती आणि बाबांना या मार्केटचा बरोबर भरपूर अनुभव आहे. बऱ्याच दिवसापासून या मार्केटला येतात. हे आमच्या मोगऱ्याचे शेतकरी. तुम्ही किती दिवसापासून येता मार्केटला?
आम्ही दरवर्षी येतोय.
किती पोते आणतात?
तीस चाळीस पन्नास पोते राहते गाडीमध्ये.
हा का? तुम्ही नेहमी मार्केटला येता का माल घेऊन?
हो, नेहमी येतो, नेहमी येतो.
गाव कोणतं तुमचा?
आमचा इगतपुरी.
इगतपुरी. तुमचा?
आमचं मोगर.
हे आमचे गावचे आमचे नानाच आहे ती गोपीनाथ गावारी. खूप मार्केटचा अनुभव आहे यांना आणि चांगले चांगले असे स्पॉट आहे ती रस्त्याने का ते शेतकऱ्यांच्या अगदी फायद्याचे आहे ती. आपण इकडनं जाताना ते बघतच जाणार आहोत. व्यापाराची मार्केटची लाईन काय आहे नेमकी? व्यवहार कसा होतो इथं?
इथं असा लिलाव होतो का शेतकऱ्याला पण अं, आवडले जाते असं मार्केटला भेटतंय आणि गोणी काट्यावर घालतात.
हां, नाही, गोणीचा गो बाजार गोणीचा ठरला जातो, गोणीचा बाजार ठरला जातो का वजनावरती विकला जातो?
हां, वजनावरती विकला जातो आणि गोणीचा माल पाहून त्याचा भाव केला जातो.
दोन्ही प्रकार.
दोन्ही प्रकार.
शेतकरी मित्रांनो, इथं वजनावरती शेंगा विकल्या जातात आणि गोणीच्या नागावरती पण शेंगा विकल्या जातात. शेतकऱ्यांना जसं पाहिजे तसं इथं बाजारभाव मिळतो. अधिक आपण बाजरी जर उत्पादन केली, गहू जर उत्पादन केलं, अजून गळीत धान्य जे काही आहेत किंवा सोयाबीन पण घेतात ना, हा सोयाबीन पण घेतात. तर अनेक प्रकारचे इथं धान्य खरेदी विक्री केली जाते आणि शेतकऱ्यांना जर खायला तेल वगैरे न्यायचं असेल, जनावरांना ढेप मिळ न्यायची असेल तरी इथं मिळते. मी सगळा परिसर फिरून पाहिलेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. सेट आल्याच्या नंतर आपण व्यवहार बघणार आहोत कसं काय चालतो इथला मार्केट.
इकडे घ्या.
मित्रांनो, आपली मोगऱ्याची गाडी खाली येऊ राहिली आता इथं. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याचं एक सेपरेट वक्कल लावला जातो इथं. नंतर लिलावाची प्रक्रिया चालू होते.
दोघं जण लगेच धरा. घ्या घ्या इकडे इकडे घ्या. किती वाकाल त्याला लगेच सांगायचं. धरा दोघं जण. दोघं दोघं धरा ना.
शेतकरी मित्रांनो, संध्याकाळचे साडेसात वाजता आहेत. आज बावीस जून दोन हजार पंचवीस. आम्ही आलो होतो नारायणगावला शेंगा विकायला. तर अ, आम्ही तिथं भुईमुगाच्या शेंगा विकल्या आणि बाजरी घेतली तिथं. परत अ, तेलाचे डबे घेतले. तर अ, शेंगदाणा तेल अ, नाही भेटला, दोन तीन दिवसांना येणार आहेत असं म्हटले ते. आम्ही सोयाबीन घेतलंय, ते दोन दोन डबे घेतले आणि आता घरी घराकडे चाललो आहे. तर आता नाश्ता पाणी करून मग आपण अ, पुढे ढळणार आहे. आता अंधार पडत चाललाय.